अगदी झटपट कढी बनवायची असेल तर मिक्सरला दही आणि चमचाभर चण्याचं पीठ फिरवून घ्यायचं. तेल गरम झालं त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्त्याची पाने, मिरचीचे तुकडे परतून घ्यायचे चांगले. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकू शकता किंवा मग ठेचून देखील टाकू शकता. मी पेस्ट टाकलेली आहे. त्याला जरासं परतून घ्यायचं आणि दही आणि चणा डाळ पीठ जे आपण मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलं, चण्याचं पीठ चमचाभर घालायचं, कपभर दही घालायचं. दही कढीसाठी आंबट असावं. त्याच भांड्यामध्ये ग्लासभर पाणी घालून मिक्स करून घेतलं आणि कढीला उकळू द्यायचं. आता याच्यामध्ये एखादा गुळाचा खडा टाकू शकता जर तुम्हाला आंबट गोड कढी आवडत असेल, आणि नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल, किंवा गुळाऐवजी साखर देखील टाकू शकता. मिक्स करून घ्यायचं. आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे, बरेच जण काय करतात की कढी म्हणजे तिला उकळी फुटू द्यायची नाही, पण हे पहा कढीला उकळी आलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवण्यासाठी गॅस मोठा करून देखील त्याला उकळी आणून दाखवलेली आहे.
हो. दोन मिनिटं.
आणि तुम्ही बघू शकताय मी पळीमध्ये घेऊन कढी दाखवती एकदम जवळून, कढी बिलकुल फुटलेली नाही. आता कढी का बरं फुटली नाही जर हिला एवढी उकळी मी आणून दिलेली आहे. हे पहा, दोन मिनिट झाले कढी उकळते आहे आणि तरी देखील ती फुटली का नाही, कारण आत्तापर्यंत आपण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही. कढी छानशी उकळून घ्यायची मस्त, आणि कढी तयार झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे पहा, मस्त मोठ्या गॅसवरती मी तुम्हाला दाखवते उकळी आलेली. कधी मग कधीही कढीमध्ये मीठ शेवटी घालायचं. कढी एकदम छानशी उकळली, जे आपण चण्याचं पीठ कढीमध्ये घालतो ते शिजायला हवंय की नको थोडंसं, फक्त त्याला वरती फेस आला, उकळी यायच्या अगोदर कढी बंद करायची, गॅस बंद करायचा, हे काही बरोबर नाही, कारण त्यावेळेस जे आपण चण्याचं पीठ त्याच्यामध्ये घातलेलं असतं ते बिलकुल शिजलेलं नसतं आणि कढीची टेस्ट म्हणावी तेवढी चांगली लागत नाही. कढीला भरपूर मनसोक्त उकळू द्या, पाच मिनिट, तीन मिनिट, किती तुम्हाला उकळायची आहे, पाच मिनिट खूप झालं. आणि मग कढी आपली तयार झालेली आहे. अशा वेळेस आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं, झटपट पटकन मिक्स करून घ्यायची आणि लगेचच गॅस बंद करायचा. म्हणजे कढी चांगली उकळलेली असते. मीठ घालायचं पटकन मिक्स करायचं आणि झटपट गॅस बंद करायचा. मीठ घातल्यानंतर कढीला उकळून द्यायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही कढी प्यायला घेणार आहात, जर तुम्हाला थोडीशी गरम हवी असेल तर ती थोडीशी तुम्ही गरम करू शकता, जास्त उकळून घ्यायची नाही. म्हणजेच फक्त एकच इन्ग्रेडियंट आहे जो की तुम्ही शेवटी घालायचा आहे. कढी छानशी उकळायची आणि मीठ कढी चांगली उकळल्यानंतर घालायचं, म्हणजे बेस्ट अशी खूप उत्तम दर्जेदार चवीची अगदी भन्नाट अशी ही कढी तयार होते. आणि मग तुम्ही कढी तयार झाली, मीठ घातलं, मिक्स असं झाकण ठेवायचं मिक्स करून मस्त, आणि मीठ देखील त्याच्यामध्ये छान मुरतं. अशा पद्धतीने झटपट आपली न फुटता भरपूर उकळलेली टेस्टी उत्तम दर्जाची भन्नाट अशी कढी तयार होते. धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.